हिंगोलीच्या कळमनुरी तालुक्यात पंचवीस गावातील शेतकऱ्यांची शेकडो हेक्टर जमीन पुराच्या पाण्यानं बाधित झाली आहे. दरम्यान सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग आणि यासह हळी हळद पिकाचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. शेतकऱ्यांच्या शेतात गुडघाभर पाणी साचलंय. तर या परिसरातून आढावा घेत शेतकऱ्यांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी संदीप नागरे यांनी.
मराठवाड्याच्या हिंगोलीमध्ये मुसळधार पाऊस कोसळला आणि यामुळं शेतकऱ्यांच्या शेती पिकाचं नुकसान मोठ्या प्रमाणात झालंय आणि या नुकसानीची दाहकता पाहायची असेल तर हिंगोलीच्या सोडेगाव शिवारामधलं हे चित्र तुम्ही पाहू शकता.
शेतकऱ्यांची अतिशय दुरवस्था आहे, कारण गेल्या वर्षी पण पूर आलेला होता, गेल्या वर्षी पण पूर्ण पाण्यात गेलेलं होतं पीक. गेल्या वर्षी त्या पिकातून काहीही मिळालेलं नाही. आणि गेल्या वर्षी आम्ही कृषी अधीक्षका साहेबाकडे गेलो होतो, तर म्हटले ते आपल्या जिल्ह्याची सरासरी उत्पादकता जास्त आहे म्हणले दोन तीन वर्षामुळे, त्यामुळे तुम्हाला उंबरठा उत्पादन मिळणार नाही. आणि यावर्षी तर ट्रिगरच काढून टाकलेले आहेत पीक विम्याचे. तो महत्त्वाचा मुद्दा आहे. पीक विम्याचे ट्रिगर काढल्यामुळे शेतकऱ्यांना कुठलीही गेल्या वर्षी पण मिळाली नाही मदत आणि यावर्षी पण कुठलीही मिळणार नाही असं दिसते, चित्रच दिसते.
सरकारनं आता या शेतकऱ्यांना भरीव मदत द्यावी अशी मागणी हे शेतकरी करत आहेत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.